तर गिरगाव मेट्रो स्टेशनजवळ BEST बसचा मोठा अपघात झालाय. गिरगाव मेट्रो स्थानकाच्या कामामुळे रस्त्याखाली असलेल्या पाईपलाईनला गळती झाली आणि रस्त्याला खड्डा पडला अशी शक्यता वर्तवण्यात येते. एम एम आर सी एलनं हा प्राथमिक अंदाज व्यक्त केलेला आहे. तर गिरगाव मेट्रो स्टेशनच्या जमिनीखाली पाणी वाढल्यानं हे पाणी आजूबाजूच्या दुकानांमध्ये देखील शिरलेलं आहे आणि बेस्टचा हा मोठा अपघात झालेला पाहायला मिळतोय. आणि या संदर्भात मनसेचे नेते संदीप देशपांडे यांनी दिलेली प्रतिक्रिया पाहूयात.
तर बऱ्याच ठिकाणी मला असं वाटतं जे काम करताना ज्या गोष्टी पाळायला पाहिजे होत्या, जे एस ओ पीज पाळायला पाहिजे होत्या, कारण कधी काय होतं, रस्ता खचतो कशामुळे हे आपण मुळात समजून घेतलं पाहिजे. त्या रस्त्याच्या खाली जर एखादी पाण्याची पाईपलाईन असेल आणि ती पाईपलाईन गळत असेल आणि त्याच्यातनं पाणी सातत्याने बाहेर येत असेल तर रस्ता खचतो, हे आत्तापर्यंतचा इतिहास आहे. त्या दृष्टीने जी प्रिकॉशन घ्यायला पाहिजे होती ती घेतली आहे का, काय त्याची नेमकी कारणं आहेत हे बघायलाच आता कोण नाही, कारण प्रश्न विचारायला कोण नाही सभागृहात, त्यामुळे मनमानी पद्धतीने सगळा कारभार चाललाय.
तर याच घटने प्रकरणामध्ये चौकशी केली जाईल आणि दोषींवर कारवाई केली जाईल असं मंत्री आशिष शेलार यांनी म्हटलंय.
मी स्वतः मेट्रोच्या अधिकाऱ्यांच्या बैठका घेतल्या. विरोधक जे बोलतायत ते एकाही ठिकाणी ना जागेवर, ना बैठकीला, ना पत्ररूपाने, ना बैठकीची मागणी करून काहीही याबद्दल मागणी केलेली नाही. पण राजकारण जाऊ द्या, जर अशी घटना घडली आहे तर त्याला जबाबदार जो असेल त्याची अकाउंटेबिलिटी, जबाबदारी फिक्स केली जाईल. पालक उपनगराचा पालकमंत्री म्हणून मी या बैठका घेतल्या, त्यावेळेला मेट्रोच्या अधिकाऱ्यांनी आम्ही पावसाळ्यापूर्वीची सर्व कामांची पूर्ण तयारी केली हे मला स्वतःला सांगितलं आहे. त्यानंतर सुद्धा ही घटना घडली असेल तर याची चौकशी होईल, दोषीवर कारवाई होईल. अशा परत घटना परत होऊ नये यासाठी दक्षता ते घेतील, पाठपुरावा आम्ही करू.